पीक विम्यातील अग्रिम मिळण्याबाबत पावसाचा खंड दोन पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस ही बाब अडचणीची ठरते. मात्र पीक विमाच्या मार्गदर्शक सूचनांमध्ये अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाल्यास कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ, जिल्हा प्रशासनाचे प्रतिनिधी, कृषी अधिकारी आणि विमा कंपनींच्या प्रतिनिधींनी गुगल मॅपिंगद्वारे पाच दिवसाचा अभ्यास करून अहवाल सादर केल्यास त्या मंडळांना फायदा होतो. बीड जिल्ह्यातल्या तेरा मंडळे अग्रिमसाठी पात्र ठरले. त्यामुळे राज्यात अशी परिस्थिती निर्माण झाली असेल तर या मार्गदर्शक सूचनेच्या आधारे जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यवाही सुरू करावी अशी सूचना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. वास्तविक या मार्गदर्शक सूचना असून त्यात वेगळे आदेश देण्याची गरजही नाही असंही त्यांना त्यांनी ॲग्रोवनशी बोलताना सांगितलं. राज्यात पावसाने ओढ दिल्यामुळे अनेक ठिकाणी एकवीस दिवसांपेक्षा जास्त काळ पाऊस झालेला नाही आहे. परिणामी पीक विम्यातील मार्गदर्शक सूचनांनुसार शेतकऱ्यांना अग्रिम मिळण्यास पीक विमाधारक शेतकरी पात्र आहेत. मात्र काही ठिकाणी अठरा किंवा एकोणाविसाव्या दिवशी अडीच मिलीमीटर पाऊस झाल्याने त्यांना अग्रिम नाकारण्यात आला. परिणामी पिके वाया जाऊनही अग्रिमपासून शेतकरी वंचित असल्याचा संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. याबाबत मुंडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पीक विम्यातील मार्गदर्शक सूचनांच्या नुसार कार्यवाही केल्यास जिथे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे तेथील शेतकऱ्यांना विमा मिळेल असं सांगितलं. पीक विम्यासाठी केंद्र सरकारने काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. त्याचा फायदा घेऊन पीक विमा नाकारणं कंपनीला थोडं सोपं झालेलं आहे. बीड पॅटर्नमुळे कंपन्यांच्या नफाखोरीला आळाही बसलेला आहे. आजच्या परिस्थितीत आवर्षणाच्या ट्रिगरचा फायदा काही कंपन्या घेतात. मात्र जिल्हा प्रशासन, कृषी विभागाचे अधिकारी आणि पालकमंत्री यांनी लक्ष घातले तर या ट्रिगरचा फायदा पीक विमा कंपनीला घेता येणार नाही. कंपन्यांनी त्यांचा जो फायदा ठरला आहे तो जरूर घ्यावा, मात्र शेतकऱ्यांचं नुकसान करू नये. ते पुढे म्हणाले की काही मंडळांमध्ये पर्जन्यमापक यंत्रांमध्ये अडीच मिलीमीटर पाऊस झालेला दिसतो, पण एका पर्जन्यमापक यंत्रणा यंत्रावर वीस ते पंचवीस गावे अवलंबून असतात. त्यामुळे असमान पाऊस पडलेला असल्याने अनेक ठिकाणी पाऊस न होऊनही अग्रिम नाकारलेला आहे. सध्या पावसाचं प्रमाण असमान असल्याने शेतकरी अडचणीत आहे. त्यामुळे या ट्रिगरच्या फायद्याच्या आडून त्यांचं नुकसान होऊ नये यासाठी आम्ही आग्रही आहोत. बीडमधल्या तेरा मंडळात अडीच मिलीमीटर पाऊस पडला, त्यामुळे अग्रिम नाकारला. संयुक्त समितीचा अहवाल द्या. पीक विम्याच्या नियमावलीत असे प्रसंग असतील तेव्हा कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी आणि जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी पाच दिवसाचा त्या मंडळाचा गुगल मॅपिंगच्या आधाराने माहिती घेऊन अहवाल द्यायचा आहे. त्या अहवालाच्या आधारे बीड जिल्ह्यातील मंडळे अग्रिमसाठी पात्र ठरली आहेत. त्यामुळे पीक विमा कंपन्यांना त्यांची माहिती द्यावी लागणार आहे. जिथे जिथे अशी परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांनी पुढाकार घेऊन त्यातून मार्ग काढावा.
पीक विम्याच्या नियमावलीतच ही तरतूद आहे, त्यामुळे त्यासाठी वेगळ्या सूचनांची गरज नाही. त्यामुळे तातडीने कार्यवाही करावी असं देखील ते म्हणालेले आहेत.